तर विहान आणि केरळला घेऊन आम्ही इथे आलेलो आहे. जंगल इथे एरिया मेरीच्या तिथलं मशरूम आणि मोराचं, आणि इतकी मोर दिसतोय ना आम्हाला, बापरे मोरे.
मग ते मोर आहे तिथे, जंगल आहे ते.
मग तो बघ मोर, हे मोर बाप.
किती झाड आहे खाल्लं कोणी आहे नाही.
इथे मस्त लावरी पण म्हणतात, इतर पण म्हणतात, ते घेतलेले आहे आज आम्ही मस्त विहान आणि खाल्ले आम्ही दोनदा तीनदा खाल्ले ना. तर इथे आता मी सगळं सामान घेतलेलं आहे आणि इथे आहे तितर, तर चार घेतले होते आम्ही, लास्टचे चार उरले होते ते घेतले.
तितर.
आणि बघू शकता असे छोटे छोटे, आणि लेग पीस पण त्याचा एकदम छोटा असतो. तर वारली पेंटिंग आहे ना याच्यावर,
हम्म.
भारी आहे. कशी दिसते? चांगली दिसते.
चांगले आहे, काहीतरी डिफरंट.
हे मी असं घेतलेलं आहे, चाळीस रुपयालाच मिळालं हे कप ठेवायला. आणि बाकी हे मोठे आहे ना, मोठ्या साईज सत्तर रुपयाला आहे आणि मोठ्या साईजचं शंभर. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर वैभव आले आणि वैभवने आज सुट्टी टाकली चार दिवस मस्त. तर वैभवला बोलली की उशिरा सुटली, आज सुट्टी होती ना, तर वैभवला बोलली की चला आपण मस्त इडली वगैरे खाण्यासाठी जाऊ, जवळच आहे, मस्त इडली वगैरे भेटते, वडा. काय गाडीची चावी आणते. तर तिथे चाललेलं आहे. आणि घर माझं ना मी कालच आवरून ठेवलं होतं, पूर्ण क्लीन करून ठेवलं होतं, कारण मला जेव्हा उशिरा उठायचं असतं ना त्यावेळेस मी सगळं आधीच रात्रीच सगळं झाडून वगैरे क्लीन करून ठेवते. किचन पण बघू शकता काहीच खराब नाही, सगळं क्लीन किचन आहे, रूम रूम क्लीन आहे, बेड आपलं हॉल क्लीन आहे, बघू शकता पूर्ण, काहीच घाण नाही. तर मग मला ते छान वाटतं. आणि आल्यावर नंतर वैभवसाठी फक्त खिचडी टाकणार. तर चला जाऊ. आणि मी नाईट ड्रेसच घातलेला आहे माझा. मला वाटतं हे तर बघू शकता किती छान फुलं आलेली मस्त, वाव.
ते ते एम एल सी नोंदवायची म्हणा, एम एल सी नोंदवायची असं म्हणायचं. काय सांगायचं? एम एल सी, एम एल सी हा पोलीस केस आहे, एम एल सी नोंदवायची.
हा नंतर इकडे तर हे आईने फुलं लाव म्हणजे झाडं लावलेली. तर इथे इतकं सुंदर आहे ना, वाव किती सुंदर आहे.
तर पोलिसांकडे गेले काय तुम्ही?
इथे पण आहे, इथे टोमॅटो आहे.
हा, मग त्यांना सांगायचं आम्हाला फक्त एम एल सी नोंदवायची हे झालेली आहे. तर ते म्हणते
मोरे
मग ते मोर आहे तिथे, जंगल आहे ते.
मग तो बघ मोर, हे मोर, बापरे दिसला का?
हा हा इतकं जवळून बघतोय मी.
मग काय काय आहे इथे?
भारी बघायला भेटलं मोर बाबा इथे.
मोर आहे इथे. तुम्ही बघा, हे बघ, भारी माती.
हा हा ही पण मस्त माती.
हं? हे बघ, एकदम भारी माती.
वाव, दिसला ना विहान मोर? अजून आहे हा मोर, हे तीन चार मोर आहे.
हा, ते तीन चार आहे बघ हे. हे पूर्ण कळत आहे ते.
इथून जाऊ शकतो का असं मध्ये? तर इथे आम्ही आलोय मेरीच्या जंगलात. तर मोर आहे बघू शकता, तेव्हा देव कशी पळत आहे.
तर बघू शकता इथे मोर ना विहान बघायला भेटलं ना.
हा बघितलं.
इकडून चला असं गोल फिरून जाऊ हळूच.
ए मशरूम,
कुठे? हा वेगळाच मशरूम आहे. <laughs> डॅडीला दाखवू चला आपण.
वेगळाच मशरूम आहे, जास्तच वेगळा आहे.
तर आता विहान आणि केरळला घेऊन आम्ही इथे आलेलो आहे. जंगल इथे एरिया मेरीच्या तिथलं मशरूम आणि मोराचा, आणि इतकी मोर दिसतोय ना आम्हाला, बापरे.
आणि का बाबा
चला आलो.
पहिल्या वेळेस दिसतंय. आलो आलो.
बघ विहान, ही अशी ही पीस छान मोराचीच आहे.
हे मोराचेच आहे का?
हा हे बघ विहान, दाखव मोराचा पीस. तर विहानला मोराचा पीस मिळाला आहे. तर सुट्टी आहे, मुलांना छान ऍडव्हेंचर करायला आम्ही आणतो नेहमी.
नाही दिसले तर नीट करायचं काय?
ते हे खूप आहे बरं का हो, मध्ये बांबूचे नाही का गाठ्या बारीक बारीक पडलेल्या इतक्या आहे इथे मध्ये.
हा, ते घ्यायचं नाही तुम्हाला काय करायचं ते करा.
असं आहे का मोराचे पीस पीस.
हा, मग ते येऊ देणार नाही ना मग लोक.
हा विहान इडली खायची ना?
हा
हा हा सांगितलं, डोसा सांगितलाय.
ऑर्डर खाल्ले.
इडली तर इडली ते खाण्यासाठी आलो साऊथ इंडियन खूप छान भेटतं, पण वडाच संपलेला आहे, मेंदू वडा. तर इडली मागवलेली आहे, उत्तप्पा मागवलेला आहे, डोसा मागवलेला आहे. हा इडली पण एकच प्लेट होती, ते म्हणे सगळं संपलंय म्हणतात, तर आता दुसरीकडे जाऊन खाऊ.
हा किती झाड आहे खाल्लं कोणी आहे नाही.
इथे बघू शकता तितर तितर घेतलेले आहे. इथे मस्त लावरी पण म्हणतात, तितर पण म्हणतात, ते घेतलेले आहे आज आम्ही मस्त बिया आणि खाल्ले आम्ही दोनदा तीनदा खाल्ले ना.
हा हा
बघू शकता असे. तर इथे आता मी सगळं सामान घेतलेलं आहे आणि इथे आहे तितर, तर चार घेतले होते आम्ही, लास्टचे चार उरले होते ते घेतले.
तितर
आणि बघू शकता असे छोटे छोटे, आणि लेग पीस पण त्याचा एकदम छोटा असतो असा. तर आता तेच करायचा प्लॅन आहे. तितर मसाला करणार आहे आणि चपात्या करणार आहे बस. आणि आपल्या त्या नवीन भांड्यात करणार आहे आज. हे भांडं मी ना धुवून वगैरे घासून सगळं ठेवलेलं होतं डिशवॉशरमध्ये. तर आज नवीन भांड्यांचं उद्घाटन आणि दुपारी तेच गॅस पण मला क्लीन करायचा आहे. तर चला आता करू आपण. तुम्हाला आता फुल दाखवते की तितर कसे करता ते दाखवते. आता इथे तापात ठेवलेला आहे आणि इथे मी ना हा काळा घेतलेला आहे मसाला सवईचा, तुम्हाला दाखवते. तर हे काळा वाटण घेतलेलं आहे सवईचं, तर हेच एक पुडी घेतलेली आहे. तर भिजून घेतलेला आहे तो मसाला.
आणि इथे चिकन मसाला आहे, कोणता पण घेऊ शकता तुम्ही. तर चला तेल टाकू. तर आता इथे तेल टाकलेलं आहे, तेल तापलं ना तर मसाला टाकायचा आहे. तर इथे थोडा मसाला टाकून बघितला मी. आता हा आपला मसाला टाकून द्यायचा आहे पूर्ण. तर छान फ्राय होऊ द्यायचा कमी गॅसवर, मस्त तेल सुटेपर्यंत. आणि त्याच्यात टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट. त्याच्यानंतर त्याच्यानंतर गरम मसाला टाकायचा, हळद टाकायची आणि आपला घरचा काळा मसाला दोन चम्मच, लाल मिरची आणि तुम्ही कुठला पण चिकन मसाला घेऊ शकता. थोडा तो टाकते आणि थोडा हा टाकते. तर मसाला बघू शकता असं त्याला तेल सुटतंय, चांगला फ्राय करायचा मसाला, एकदम तेल वेगळं झालेलं आहे. तर मसाला मस्त झालेला आहे. तर आपण आपलं तितर टाकून घेऊ. तर असं तितर दिसतंय बघू शकता, तितर म्हणू शकता, लाहुरी म्हणू शकता, बटेर म्हणू शकता. इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला काय माहिती, बघायला क्विल क्विल म्हणता काहीतरी म्हणता. तर बघू शकता इथे चार तितर आहे हे. आणि मस्त आता मिक्स करून घेऊ. सेम चिकन करतो ना तसंच करायचं आहे. ठीक आहे, मिक्स केलेलं आहे. आता मीठ टाकून देऊ त्याच्यात आणि अजून मिक्स करून मस्त शिजू देऊ.
तर बघू शकता असं. आणि आता आपण झाकून मस्त शिजू देऊ. याच्यावर पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि आता याच्यावर ना पाणी टाकायचंय थोडंसं, म्हणजे वाफ मिळेल, त्याची वाफ अशी वळेल. तर ही जुनी पद्धत आहे करण्याची. पाणी तापलं का हेच पाणी तयार टाकायचं. तर इथे आपलं तयार आता होईलच आणि एकदम कमी गॅस करते. आपलं, आपलं तितर मस्त तयार होतंय. एक साईडला तवा तापत ठेवलेला आहे, पोळ्या करून घेते. आणि अशा पद्धतीने तितर वगैरे करायचं, तुम्ही सिंपल पद्धतीने करायचं, चिकन करतो त्याच पद्धतीने करायचं. तर इथे मस्त केलेलं आहे. चार तितर होते आणि आम्ही गेलो ना घ्यायला तेव्हा नेमकी अजून एक कपल आलेलं घ्यायला, तर पण आम्ही आधीच घेऊन टाकले होते चार आणि चारच होते शिल्लक. तर मग ते बोलले खूप कसतरी करत होते, त्यांना पण घ्यायचे होते, पण मग चारच चार कसं इनफ असतं आपल्या फॅमिलीसाठी, छोट्या फॅमिलीसाठी वगैरे, कारण एकदम छोटे छोटे त्याचे पाय, छोटे छोटे पीस असतात एकदम. तर दोन घेऊन काहीच उपयोग नसतो, दोन एकालाच पुरतात. त्याच्यामुळे मग म्हटलं चला घेऊ आप, आम्ही घेतले म्हटलं पुढच्या वेळेस तुम्ही घ्या. आता तो बोलला, तो जो चिकनवाला म्हणे संध्याकाळपर्यंत अजून येतील, तर मग ते तेव्हा त्यांना बरं वाटलं. तर आता इथे मस्त करते. आणि असंच आम्ही सहज गेलो होतो इडली ते म्हटलं खाऊ आज आणि बाहेर फिरू थोडंसं मुलांना घेऊन वगैरे, पण दिसले ते येता येता. आणि मस्त आता करते. बघू शकता पाणी मस्त गरम झालेलं आहे आणि टाकून घेऊ बस, एवढंच पाणी टाकणार आहे मी. आणि त्याला पाणी सुद्धा ऑलमोस्ट सुटलंच होतं लगेच. आपल्याला आता हेच एकदम कमी गॅसवर छानपैकी शिजवायचं आहे. बघू शकता एकदम मस्त दिसतंय ना. तर इथे आपलं तितर झालेलं आहे, पोळ्या पण झालेल्या आहे आणि आता तुम्हाला दाखवते. हम्म बघू शकता असं आपलं. तर बघू शकता असं मसाला केलेला आहे फक्त तितर मसाला. तर चला इथे पोळ्या पण झालेल्या आहे, आता जेवण करून तर तितर मसाला झालाय, तुम्हाला दाखवलं मी कसा झाला झालेला आहे, एकदम मस्त झाला आहे. रस्सा नाही केला, नुसता मसाला केला. चला आता जेवण करून घेते आणि मग दुपारी वगैरे मस्त. तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे आणि इतकी थंडी नाही, घातलं स्वेटर माझं तर घातलेलं आहे, गरम आहे एकदम स्वेटर. मस्त मला पॅन्ट भेटली एकदम गरम, तर तुम्हाला दाखवते नंतर. तर आम्ही ना डोंगरीच्याच बाजूला हँडलूम एक्सपो आहे ना इथे आलेलो आहे. तर बघतो आता.
आरशाचं.
हम्म, आरसाच बसवायचं फक्त ना त्याला.
हा, आपलं म्हणजे ते पण मिळत आपलं.
हा. ते हो तिकडचा पण मस्त आहे तो.
हा.
त्या थोडं बाकी ना फर्निचर
हम्म?
लिमिटेड बाकी वाटतं आपल्या बेडमध्ये. हम्म?
आपल्या आपलं जागा समजते कॉर्नरला ठीक आहे.
आपल्या आपल्या बेडमध्ये हो मला ड्रेसिंग वरती फक्त गोल आरसा लावायचा ना, त्याला कलर फक्त स्टोन्स.
हा हा. ते रूम मध्ये पाहिजे बघ आपल्या पहिल्या रूम मध्ये ते सगळे कव्हर झाले पाहिजे, एवढे मोठे पाहिजे.
काय? हा हा भारी आहे एकदम. तो मधला आहे ना दोन नंबरचा, तो मस्त आहे. एक हा छान आहे रग. तर इथे रग्स पण किती छान आहे, मोठे मोठे एकदम आहे रग्स, भारी एकदम, क्वालिटी छान आहे. हे बघ, हे कम्फर्ट
ते पाचशे रुपयाला दोन टॉप.
नाही आवडत अशी मला कॉटन वाली, त्याला खूप इस्त्री करावं लागतं.
ते आहे का ताई?
कॉटनच्याच वस्तू आहे ना एवढ्या सगळ्या.
हा, कॉटन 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 चालले बघ.
पॅन्ट
खतम.
तर एवढं काही नाही कपड्यांमध्ये. अं, डोंगरीला खूप म्हणजे ऑप्शन असतं आपल्याला कपड्यांमध्ये, साडे साड्या वगैरे पण बाहेर छान आहे वस्तू.
लाजले.
हा हे किती मस्त आहे ज्यूटचं.
ज्यूटचं ना? ज्यूटच असावं ना?
तर बघू शकता एकदम मोठं आहे.
ज्यूटच आहे का?
हा पहिले असं मम्मी ते विणायचे ते आता हे काठ्याचं विणायचे, आता हे ज्यूट.
ज्यूट ना.
तर बघू शकता किती छान आहे.
साडेचार हजार आहे ते.
मग ते मग ओरिजिनल ना याच बनवलेलं
हा.
यांचं ते वाटतं हे पण यांचं. इथे सगळ्या ज्यूटच्या बॅग वगैरे सगळ्या भेटतात, बघू शकता. ते दुबईला भेटतात ना, रुपालताईने आणली मला ज्यूटची बॅग. तर बघू शकता आज लास्ट दिवस आहे. बघू शकता ज्यूटची बॅग अशी असते आणि छान आहे. छोटी पर्स पण आहे.
ही पा ओ
हा हा.
भारी ना जूट जूट.
ठेव ठेव, तिकडे पण कलर.
हा. हे हे चिकनकारी कुर्ती. ए लहान मुलींची पण आहे ना. हे ना लहान मुलींची ती यायला घेऊ आपण नंतर अशी.
हा.
पण नाही. हे पण लायलचं, हे पण लायकन द्यायचं, खेळता पण नाही. स आपल्याकडं.
हे मी असं घेतलेलं आहे, चाळीस रुपयालाच मिळालं हे कप ठेवायला. आणि बाकी हे मोठे आहे ना, मोठ्या साईज सत्तर रुपयाला आहे आणि मोठ्या साईजचं शंभर. आ तर छान आहे जूट म्हणा ना, जूट तुम्हाला दाखवलं ना मी ते.
बॅग बघ. ती दाखव ना बॅग. हो, बॅग दिखाव ना. हाँ, ये कौन सा मटेरियल रहता है?
हा
जूट के सब. जूट का है सब.
तर वारली पेंटिंग आहे ना याच्यावर,
हम्म.
भारी आहे. कशी दिसते? चांगली दिसते,
चांगले आहे, काहीतरी डिफरंट. कोण प्लान था?
मस्त. फाईव्ह हंड्रेडला. त्यात ही आणि ती एक आहे डिझाईन सहाशे आणि ही एक आहे.
हम्म.
तिकडे. वाव, किती छान आहे कप, बघू शकता.
इधर आ जा, इधर आ, इधर आ.
हे पा, सूप साठी असं पाहिजे. ऐकलं का? सूप पिण्यासाठी असे पाहिजे का?
काय झालं?
सूप पिण्यासाठी असे पाहिजे, तेव्हा भारी वाटतं.
हम्म.
वाटतं ना असं पिताना. पिशवी आहे ना, पिशवी घ्या. आणि ती दुसरी कुठे आहे? त्यातच ठेवली का?
हा, त्याच्यात.
तर इथे कुंड्या घेतलेल्या आहे. अशा कुंड्या आहेत, तर छोट्या छोट्या घेतल्या दोन. वैभवने त्यांच्या हॉस्पिटलला लावण्या झाडं लावण्यासाठी घेतल्या. आणि माझ्याकडे तर भरपूर झाड आहेत, मग घेतच नाही. मला खूप आवडतं पण काही घेत नाही. चला घरी आलो आणि डोंगरीच्या शेजारी एक हँडलूमचं होतं, तिथं गेलो होतो. तर छान मला ते ज्यूटचं मी ग्लास ठेवायचं किंवा कप ठेवायचं घेतलेलं आहे दोन, तुम्हाला दाखवते. आणि पॅन्ट घेतली.
आहे आणि कुंड्या घेतल्या बाई म्हणून त्यांच्या ऑफिसला म्हणजे हॉस्पिटल ठेवायला झाड लावण्यासाठी. आणि ही दोन घेतलेली आहे आणि पॅन्ट घेतली मी, तुम्हाला दाखवते. तर ही पॅन्ट घेतली, बघू शकता एकदम जाड आहे मस्त अशी. आणि मधून बघू शकता कसं हिवाळ्यामध्ये घालण्यासाठी. तर आता मी घालते ही. तर इथे बघू शकता अशी पॅन्ट घातलेली, इतकी जाड आहे, थोडी सुद्धा थंडी वाजत नाही, एकदम मस्त आहे. तर बघू शकता <laughs> मस्त आहे ना, त्याच्यात हे पण मॅच झालं एकदम टी शर्ट. तर अशी घेतली मी आज थंडीसाठी. उन्हाळ्यात तर खूप गरम होईल, पण आता थंडी हिवाळ्यामध्ये खूप बेस्ट आहे. म्हणजे आपण नाही का फिरायला वगैरे ट्रॅक पॅन्ट असते तशी, आणि वापरायला पण घरामध्ये इतकी मस्त आहे. तर मला खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. इतकी जाड आहे म्हणजे इतकी त्या लेयर्स आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला दाखवलं मधलं मी कापड एकदम असं ब्लँकेट सारखं आहे एकदम मध्ये, आणि भारी एकदम क्वालिटी इतकी छान आहे. तर मस्त दिसते. तर आता ते स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकात तुम्ही बघितलं असेल दुपारी मस्त तितर गेले होते आम्ही. आता ना फक्त खिचडी टाकणार आहे आणि फिश आहे, फिश फ्राय करणार आणि खिचडी टाकणार बस. तर एवढंच करायचं आहे आज. तर तिकडे खिचडी टाकलेली आहे आणि इथे फिश आहे. तर फिश फ्राय करायची आहे. बांगडा फिश आहे आणि हा पापलेट फिश आहे. तर इथे मी कोथिंबीर आणि काय म्हणतं आपलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. तर एका साईडला मी बॅटर तयार करून ठेवणार मिरची आणि याचं आलं लसूण पेस्ट टाकते त्याच्यात भरपूर. तर इथे टाकते हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि मीठ, सगळा मसाला. आता ना याच्यात कॉर्नफ्लॉवर पण ॲड करायचं थोडंसं. तर कॉर्नफ्लॉवर पण ॲड केलं आणि आता मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता फिशला एकदम मॅरिनेट करून घेतलेलं आहे मी. तर आता थोड्या वेळ पाच मिनिट ठेवू आणि फ्राय करायला घेऊ. तर बांगडा आणि पापलेट. तर इथे मस्त फिश आपले मॅरिनेट केलेलेच आहे, तुम्ही बघितले असतील. तर आता फ्राय करून घेऊ. चिमणी लावते कारण खूप आवाज म्हणजे खूप उडतं ना त्याच्यामुळे.
तर इथे रवा घेतलेला आहे, थोडासा रवा टाकते त्याच्यावर स्प्रिंकल करून.
फिंगर का
हा रवा टाकायचा.
मी
तर इथे बघू शकता असे फ्राय करून घेते मस्त. करा सुरू करा.
हम्म.
तर इथे आता मी ना फिश काढून घेते. मस्त फ्राय झाली, खूप वेळ कमी गॅसवर फ्राय केले म्हणजे एकदम क्रिस्पी होतात, त्याच्यातलं पाणी सगळं सुकून जातं. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आणि आपला ही बांगडा, तर असे हे फिश बांगडा आणि पापलेट मस्त फ्राय झालेला आहे आणि थोडंसुद्धा तेल नाही त्याला, एकदम मस्त कमी गॅसवर आणि खूप वेळ भाजले तर एकदम क्रिस्पी झालेले आहे. जर जोरात गॅस केला ना तर वरचेच जळून जातात आणि मधलं आहे ना ते ओलसरच असतं, मग आपण काढलं की लगेच दोन मिनिटात ते मऊ मऊ पडतात. पण आता हे खूप वेळ तसेच कडक राहतील, मस्त क्रिस्पी राहतील. तर अशी केलेली आहे, कशी वाटली ते नक्की सांगा. एकदम सिंपल पद्धतीने केली. तर चला बोलते ना, तर झालेला आहे स्वयंपाक. इथे इथे मस्त खिचडी झालेली छान गरम गरम इंद्रायणी तांदळाची आणि फिश झालेली आहे. तर इथे आईना वाढून दिलं फिश आणि खिचडी, बांगडा फिश. तर तेच मला तर आता सध्या फिशच नाही आवडत, वैभव त्यांच्यासाठीच फक्त होते दोन तीन. तर इथे हँडलूमचं ते तिथे गेलेलो ना डोंगरेच्याच बाजूला ग्राउंड आहे तिथे, तिथून हे आणलेलं आहे. तर हे खूप छान भेटलं मला कप वगैरे ठेवायला. तर हे एकच चाळीस रुपयाचं आहे, चाळीस चाळीस रुपये चाळीस रुपयाचे दोन आणले. तर म्हटलं पुढे समोर ठेवेल चहा वगैरे कप कोणाला ठेवायला तेवढेच लागतात. वैभव बोलले होते की पाच सहा घेऊन टाक, म्हटलं नको दोनच मला पाहिजे, तर दोन घेतलेले आहे. इथे पण छान दिसतं असे. आणि त्याच्यानंतर मग कुंड्या घेतलेल्या आहे त्यांच्या हॉस्पिटलला, वैभवच्या हॉस्पिटलला. तर ही एक घेतलेली आहे आणि ही एक घेतलेली, खूप छान आहे. तर तेच आता ही पॅकच ठेवते. आणि आज नेमकी मला ना गॅस पण क्लीन करायचा राहून गेला. तर आता मी ना जेवण झालं की तेव्हाच क्लीन करून घेईल. आता फिशचं पण उरलेलंच आहे, तर जेवण झाल्यावर तेव्हा क्लीन करून घेईल, तेव्हा क्लीन करेल किंवा मग उद्या बघेल आता मला, कारण दमलेला असला की होतच नाही काम पूर्ण.
कुठे करायची?
भांडे इतके साचलेले आहे, डिशवॉशरला लावायचे आहेत, खूप काम. आणि दुपारी मस्त तुम्हाला मी तितर मसाला पण दाखवला कसा केला. I hope तुम्हाला आवडले असेल बघायला रेसिपी. तर तेच नंतर बाहेर गेलो, बाहेर फिरलो इकडे तिकडे, हँडलूमच्या तिथे गेलो, तिथे तुम्हाला दाखवलं थोडंफार.
तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला? आणि सकाळी आम्ही गेलो होतो मस्त मेरीच्या जंगलामध्ये, मेरीकडे.
हा, गेम झाला का?
तिथे खूप छान मोर पण बघितले. तर सकाळी सकाळी मुलांना घेऊन गेलो होतो तिथे.
गेम झालं का? म्हण, गेम झालं का?
तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा.
का?
व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल.
हा, क
जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तू मोडायचं, थोडं थोडं मोडायचं, म्हणजे आपोआप येईल तुला. हा, बरं का?
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.